सुगरणीचे घरटे याच्यामध्ये Grammer काय काय येऊ शकतं? समानार्थी शब्द: शाळा, विद्यालय, झाड, वृक्ष, तरू, पक्षी, खग, विहग, कष्टाळू, मेहनती, सुरेख, सुंदर, मजबूत म्हणजे टिकाऊ, पक्के, चिवट म्हणजे चामट. आपण म्हणतो ना की चिवट आहे म्हणजे प्रयत्न न सोडणारे, चिवट, चामट, चिकाटी, सातत्य. विणकरला समानार्थी शब्द आहे कोष्टी, घराला आहे गृह. घाई म्हणजे लगबग करणे, गडबड करणे, नीटनेटका, व्यवस्थित, मेहनत, कष्ट, परिश्रम, सुबक म्हणजे सुंदर, सुरेख, कसब, कौशल्य, गवत, तृण, वाखाणणी, स्तुती, अपार, खूप. विरुद्धार्थी शब्द: थोडा विरुद्धार्थ जास्त, चिकाटी, धरसोड, कष्टाळू, आळशी, जबाबदार, बेजबाबदार. हे सोपं आहे, जसं बे लावायचं. बारीक, जाड. हे ज आहे तो आ सारखा दिसतोय, ज आहे तो. योग्य, अयोग्य, पूर्ण, अपूर्ण, नियोजनबद्ध, अनियोजनबद्ध, नीटनेटका, गबाळा, अव्यवस्थित, मेहनती, आळशी, मजबूत, तकलादू, कच्चे, सुबक, बेढप, पसंत, नापसंत, गुरु, शिष्य. मग आता हे सुगरणीचे घरटेमध्ये वाक्प्रचार काय काय आले? शाबूत राहणे. शाबूत राहण्याचा अर्थ काय? टिकून राहणे. जर वाक्यात उपयोग करा असं सांगितलं तर काय लिहायचं की जुन्या लोकांनी बांधलेले वाडे अजून शाबूत आहेत. ओके. वाखाणणी करणे, स्तुती करणे. मग काय लिहायचं? बाईंनी राजूची वाखाणणी केली. सर येणे किंवा सर न येणे. सर न येणे आलं तर बरोबरी करणे आणि सर नुसतं सर येणे लिहिलं तर बरोबरी करणे आणि पाऊस येणे दोघी म्हणू शकतो आपण. ओके. जोराची सर आली आणि मुलं भिजली किंवा चितळे चितळेच्या चितळेंच्या भाकरवडीची सर कोणाला येणार नाही किंवा सचिन तेंडुलकरची सर कोणाला येणार नाही. आता वचन बदला, शाळाचं वचन बदलून शाळाच राहतं. घरटे, घरटी, काडी, काड्या, मादी, माद्या. मादीला समानार्थ शब्द पण विचारू शकतात. मादी म्हणजे स्त्री आणि नर म्हणजे पुरुष. झाड, झाडे, पिल्लू, पिल्ले, पक्षी, पक्षीचं अनेक वचन पक्षीच राहतं. मूल, मुले, चोच, चोची, घर, घरे, झोका, झोके. नंतर लिंग बदला. लिंग बदला या धड्यात काय काय आलंय? मादी, मादी आलं तर लिंग बदलणार नर, पक्षी आलं तर पक्षीण, मुले आलं तर मुली, विणकर आलं तर विणकरीण. तर हे सगळे शब्द केले की सुगरण या श- धड्याचं Grammer हे पूर्ण होतं.
मला जर आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि follow. Bye.
Thank you.